हिंगोली येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेच्या हस्तांतरणाचा प्रश्न मार्गी लावून येथे पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी आपण शासन स्तरावर पाठपुरवठा करू असा विश्वास भाजपाचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी भेटीसाठी आलेल्या मातंग समाजाच्या शिष्टमंडळाला दिला आहे. सेनगाव आणि हिंगोली येथील मातंग समाजाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत सुमठाणकर यांची बैठक झाली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना हा विश्वास दिला. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील सेनगाव आणि हिंगोली परिसरातील मातंग समाजाच्या समस्यांच्या अनुषंगाने मातंग समाजाचे एक शिष्टमंडळ भारतीय जनता पार्टीचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांची भेट घेण्यासाठी नुकतेच आले होते. यावेळी शिष्टमंडळासोबत सुमठाणकर यांनी दिलखुलास चर्चा केली. त्यांची प्रत्येक अडीअडचण समजून घेत त्या सोडविण्यासाठी आपण वरिष्ठांकडे पाठपुरवठा करू, शासन दरबारीसाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास दिला. हिंगोली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविण्यासाठीची नियोजित जागा आहे. त्या जागेचा हस्तांतरणाचा प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहे. तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण तातडीने पाठपुरवठा करू. जिल्हा प्रशासनापासून तर मंत्रालयापर्यंत येणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करू असा विश्वासही सुमठाणकर यांनी यावेळी शिष्टमंडळाला दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाप्रमाणेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक झाले पाहिजे, यासाठी आपण पाठपुरवठा करू असेही ते म्हणाले. नुकताच स्थापन झालेल्या आरटीच्या अनुषंगाने स्थानिक पातळीवर मदत करण्यासाठी सुमठाणकर यांनी आश्वासित केले आहे. त्यामुळे मातंग समाजातील आलेल्या कार्यकर्ते आणि शिष्टमंडळाने समाधान व्यक्त केले आहे. हिंगोली येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी माहिती भाजपा लोकसभा क्लस्टर प्रमुख रामदास पाटील सुमठाणकर यांनी बोलताना दिली. महान्यूज सेवनसाठी Gopal Satpute, Hingoli.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.